जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही. गावा.
अक्षर मानव हे समाज आणि कुटुंब दुरुस्त करणारं संघटना आहे. अक्षर मानव हे मानवी जगण्याच्या जवळपास 70 विषयांमध्ये काम करतो. चित्रपट असो, नाटक असो, शेती असो, विज्ञान असो, पर्यावरण असो, या सगळ्या विषयांमध्ये अक्षर मानव काम करते. माणसांचं जगणं एकदम इझी झालं पाहिजे. माणसं जाती, धर्म, पंथ, भेद, भ्रष्टाचार याच्यातून बाहेर येऊन माणसं एकत्रित आली पाहिजे. माणसं नेक, प्रामाणिक, अभ्रष्ट जगली पाहिजे, निर्मळ जगली पाहिजे, याच्यासाठी आम्ही राबतो. यासाठी आम्ही मानवी विकासाचे अनेक उपक्रम राबवतो. माणूस मेंदूनं जर विकसित झाला, माणूस मेंदूनं जर बुद्धिमान झाला, विचारशील झाला तर मानवी जगभरातले मानवी प्रश्न सुटतील असं आम्हाला वाटते. म्हणून आम्ही अक्षर मानव ही संघटना चालवतो. आज अक्षर मानवतर्फे मी विदर्भाचा पालकमंत्री कारभार पाहत असून त्याकरिता मी दादांचं स्वागत करतो आणि अक्षर मानवमध्ये पुष्पगुच्छ देऊन मी सरांचं स्वागत करू इच्छितो.
हो, हो. एक दादांचं मत घेऊ थोडंसं, म्हणजे कशा पद्धतीनं तो करता येईल आपल्याला, है ना?
आणि या हेल्दी वेल्दीचा जो प्रोग्राम आहे आपल्याला अक्षर मानवाशी कनेक्ट करता आला पाहिजे, सर्व लोकांपर्यंत पोहोचवता आला पाहिजे. म्हणून दादांचे आपण दोन शब्द घेऊ आणि त्या कसं आपल्याला महाराष्ट्रभर 1 लाखां लोकांपर्यंत अक्षर मानवाच्या सभासदांपर्यंत दादांचे विचार कसे पोहोचवता येतील आणि ते पोहोचवून ते लोक ज्यांना इच्छा असेल ते दादांसोबत कसं आपल्याला जोडता येईल, तर त्यावर आपण दादांचे दोन शब्द ऐकूया.
हेल्दी वेल्दी भारत हे आम्ही जे संघटन बनवलं आहे, हे बनवलंच एक आम माणसासाठी बनवलं आहे. एक आदिवासी, एक असा ज्याला प्रॉपर चिकित्सा मिळत नाही आहे, प्रॉपर त्याला जे हेल्प हवी, त्याला मेडिकल एड हवी, हे नाही मिळते. तर जर त्याला आम्ही हे लाईफस्टाईल शिकवली तर एक आम माणूस जो आहे, एक कॉमन पर्सन, आता तो आदिवासी असू शकतो, तो एक गावातला माणूस असू शकतो, तो एक किसान असू शकतो, तो कोणत्याही जाती समाजाचा आणि व्यवसायातला माणूस असू शकतो आणि त्याला राईट मार्गदर्शन म्हणजे त्याच्या हेल्थचं, त्याच्यामध्ये यूथसुद्धा असू शकतो, आर्मीमध्ये जाणारा सुद्धा असू शकतो, कोणी पण असू शकतं ज्याला ज्याची तब्येत बरी करायची आहे आणि तो पेशंटसुद्धा असू शकतो आणि तो हेल्दीसुद्धा असू शकतो, ज्याला अजून हेल्थचं शिकायचं आहे आणि त्याला अजून हेल्दी आणि वेल्दी व्हायचं आहे. तर यासाठी हे संघटन बनवलेलं आहे. तर हे याचा उद्देशच आहे सगळ्यांची हेल्प करायचं, भारतात आणि भारतातल्या बाहेरसुद्धा जे लोक आहेत, जे भारतीय आहेत, इंडियन आहेत, त्या लोकांची मदत करायची थ्रू प्रॉपर नॉलेज, एज्युकेशन आणि भारतच्या ज्या पद्धती आहे, भारतमध्ये योग आहे, भारतमध्ये तुमचं प्राणायाम आहे, भारतमध्ये मर्म चिकित्सा आहे आणि ह्या अशा ज्या वस्तू आहेत हे ज्याला कॉमन मॅन अफोर्ड करू शकतो. म्हणजे या सगळ्या अफोर्डेबल चिकित्सा आहेत आणि या एक कॉमन माणसापासून दूर गेलेला आहे, त्यामुळे त्याला त्याची शेती वाडी सगळं विकावं लागतंय आणि त्याला त्यानंतर सुद्धा त्याला रिलीफ मिळत नाही आणि त्याला सगळेच लोक त्याला लुटायला बसले. तर हा संघटन जो आहे हा अशा सगळ्या लोकांना सपोर्ट करेल, गाईड करेल. म्हणजे त्यांची जी प्रॉपर्टी आहे ती जपायला हवी, त्यांना जी चिकित्सा आहे ती एक स्वस्त चिकित्सा त्यांना आणि ॲक्च्युअल जी ट्रू चिकित्सा जी भारतची आहे ती काही वैकल्पिक चिकित्सा नाही आहे. योग आहे, मर्म आहे, सूर्यनमस्कार आहे आणि आपल्या भारतातल्या ज्या भाज्या आहे, जे व्यंजन आहे यांनीच मनुष्य त्याचे आजार बरे करू शकतो. तर हे पोचलं पाहिजे. हा जो मेसेज जो आहे तो एक नॉर्मल जो एक आम माणूस आहे त्याच्यापर्यंत हा जर मेसेज पोचला या संघटनाच्या माध्यमाने, तर हे संघटन त्या सगळ्या लोकांची मदत करायला तयार आहे, तत्पर आहे. जेव्हा पण यांना वेळ लागेल संघटन तिथे यांना आपलं जे पण सेवा देऊ शकतो ते देईल इमिजिएटली. ऑनलाईनसुद्धा देईल, फिजिकलसुद्धा देईल, जसं या हवं आहे या लोकांना तसं हे हेल्दी वेल्दी भारत यांना सपोर्ट करेल.
Thank you, thank you दादा, thank you very much, thank you.